प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 16वा वचन 19 ते 31 श्रीमंत माणूस आणि लाजर या वचनावर चिंतन करत आहे. कृपया लूक 16:19-31 किंवा गुगलवरून हा संपूर्ण उतारा वाचा की जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. शुभवर्तमानातील या उतार्यात येशू त्याच्या शिष्यांना आणि इतरांना श्रीमंत माणूस आणि लाजर चा दृष्टांत सांगतो, जेणेकरून त्यांचे लक्ष उदासीनतेच्या पापाकडे वेधले जाईल. श्रीमंत माणूस आणि लाजर या दाखल्यात उल्लेख केलेल्या उदासीनतेच्या पापाबद्दल मी माझे चिंतन एका दुःखद घटनेने सुरू करू इच्छितो, जिथे एका तरुण मुलीला एका तरुणाने भोसकले ज्याच्या प्रेमाला तिने नाकारले होते. एका तरुण मुलीला रस्त्यावर एका तरुणाने अनेक वेळा भोसकले, कारण तिने त्याच्या प्रेमाला नाकारले होते आणि आजूबाजूच्या लोकांनी त्या माणसाला दिवसा ढवळ्या खून करण्याचे हे घृणास्पद कृत्य करण्यापासून रोखण्यासाठी काहीही केले नाही. त्या बघ्या लोकांनी त्या बिचाऱ्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी काहीही केले नाही. त्यामुळे त्यांनी उदासीनतेचे पाप म्हणजे सिन ऑफ इनडिफरन्स केले होते. उदासीनतेचे पाप. श्रीमंत माणूस आणि लाजर यांच्या दृष्टांतातील श्रीमंत माणूस उदासीनतेच्या पापासाठी दोषी आहे. उदासीनतेचे पाप म्हणजे काय आहे? श्रीमंत माणूस आणि लाजर या दृष्टांतातील तो श्रीमंत माणूस जांभळा आणि उत्तम कापडाचा पोशाख घालत होता आणि दररोज ऐशो आरामात जीवन जगत होता. पण त्याला त्या लाजर नावाच्या भिकाऱ्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता, जो फोडांनी भरलेला होता आणि श्रीमंत माणसाच्या टेबलावरून पडलेले काहीतरी खाण्याची इच्छा करत असे. श्रीमंत माणसाचे उदासीनतेचे पाप म्हणजे भिकारी लाजर कुठल्या परिस्थितीतून जात आहे हे लक्षात न घेणे. तो स्वतःच्या सुखसोयी आनंदात इतका रमला होता की त्याच्याकडे आजूबाजूला पाहण्यासाठी आणि गरीब भिकारी लाजरची दुर्दशा पाहण्यासाठी वेळ किंवा इच्छा नव्हती. अशा प्रकारे उदासीनतेचे पाप म्हणजे आपले लक्ष आणि प्रयत्न स्वतःचे यश आणि आनंद मिळवण्यावर केंद्रित करणे आणि आपल्या जीवनासाठी सर्वोत्तम गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न करणे आणि त्याचवेळी आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या गरजा आणि आनंदाकडे दुर्लक्ष करणे, जे त्यांच्या आयुष्यात संघर्ष करत आहे आणि जे आपल्याकडे अशा अपेक्षेने पाहत आहेत की आपण त्यांचे दुःख आणि गरजा लक्षात घेऊ आणि त्यांचे दुःख कमी करण्यासाठी काहीतरी करू आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण त्यांना मदत करू अशी त्यांची अपेक्षा आहे.
दुसऱ्या शब्दात सांगायचे तर उदासीनतेचे पाप म्हणजे स्वार्थाचे पाप. केवळ आपल्या स्वतःच्या आनंद आणि कल्याणाबद्दल विचार करणे आणि इतरांच्या गरजांकडे दुर्लक्ष करणे. उदासीनतेचे पाप दोन दृष्टिकोनातून पाहिले जाऊ शकते. पहिले म्हणजे आपल्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखाची आणि गरजांची जाणीव असतानाही आपण इतरांची काळजी न करता स्वतःच्या आनंदात आणि कल्याणात व्यस्त असणे. हा मानवतेविरुद्धचा गंभीर गुन्हा आहे, जो आपल्या शेजाऱ्यांवर प्रेम करण्याच्या येशूच्या आज्ञेचे उल्लंघन आहे. दुसरे म्हणजे आपल्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखद परिस्थितीची आणि त्यांच्या गरजांची जाणीव नसताना आपण हे उदासीनतेचे पाप करत असण्याची शक्यता आहे. हे पाप पूर्वीच्या पापाइतके गंभीर नसू शकते, जिथे आपल्याला आपल्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखद परिस्थितीची आणि गरजांची जाणीव असते आणि त्यांना मदत करण्यासाठी आपण काहीही करत नाही. परंतु आपल्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखद परिस्थितीची आणि त्यांच्या गरजांची जाणीव नसणे हे देखील समर्थनीय नाही. आपण आपले जीवन स्वतःच्या आनंदात आणि कल्याणात गुंतून आणि नेहमी आपल्या स्वतःच्या यशाचा आणि आनंदाचा विचार करून जगू शकत नाही. आपण आपल्या स्वार्थी जगातून बाहेर पडून आपल्या सभोवतालचे जग आणि लोक ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या सभोवतालचे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये काय अनुभवत आहे ते पाहण्यासाठी आणि त्यांच्या गरजांना शक्य तितक्या प्रकारे प्रतिसाद देण्यासाठी आपल्या सभोवतालच्या परिस्थितीचे आणि लोकांचे निरीक्षण केले पाहिजे. येशूचे खरे शिष्य म्हणून आपण आपल्या सभोवतालच्या लोकांबद्दलची आपली उदासीनता सोडून दिली पाहिजे आणि आपल्या शेजाऱ्यांच्या जीवनात आणि संघर्षात सहभागी झाले पाहिजे आणि शक्य असेल तेव्हा जेवढी शक्य असेल तेवढी त्यांना आपण मदत केली पाहिजे. तर थोडक्यात येशू आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या सभोवतालच्या लोकांच्या गरीब परिस्थिती आणि दुःखांबद्दल आपली उदासीनता सोडून द्यावी आणि त्यांना मदत करण्यासाठी काहीतरी करावे. आणि आपण येथे आणि आता राहत असताना मोशे आणि संदेष्ट्यांच्या शिकवणीचे आणि येशूच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे हे लक्षात घ्यावे, जेणेकरून आपण परमेश्वराच्या राज्यात प्रवेश मिळवू शकू. जगातील उदासीनतेच्या खालील प्रमुख उदाहरणासह मी उदासीनतेच्या पापावरील चिंतन संपवू इच्छितो. 1. बेघरांकडे दुर्लक्ष करणे. बरेच लोक बेघरपणाचा अनुभव घेणाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात. 2. सामाजिक अन्यायावर दुर्लक्ष करणे. अनेक व्यक्ती भेदभाव किंवा अन्यायाच्या कृत्यांचे साक्षीदार होतात आणि हस्तक्षेप न करण्याचा पर्याय निवडतात. 3. पर्यावरणीय समस्यांकडे दुर्लक्ष करणे. काही व्यक्ती पर्यावरणीय ऱ्हासाचे परिणाम स्पष्टपणे दिसून येत असूनही त्याकडे दुर्लक्ष करतात. 4. आपत्कालीन परिस्थितीत दाखवलेली उदासीनता. संकटाच्या परिस्थितीत अनेक साक्षीदार कारवाई करण्यात अपयशी ठरतात. 5. होलोकॉस्टमध्ये अनेक प्रथमदर्शनी ज्यू लोक आणि इतर लक्षित गटांच्या दुर्दशेकडे दुर्लक्ष केले गेले. छळाची स्पष्ट चिन्हे दिसत असूनही अनेकांनी कारवाई करण्याऐवजी मौन बाळगले.
6. 2005मध्ये कॅटरीना चक्रीवादळाच्या वेळी अहवालात असे दिसून आले की काही रहिवाशांना पद्धतशीरपणे दुर्लक्षामुळे अपुरी मदत मिळाली. येथे काही लोकसंख्याशास्त्रीय क्षेत्रांना इतरांपेक्षा प्राधान्य देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून उशिरा प्रतिसाद मिळाल्याने उदासीनता दिसून आली. 7. रवांडाचा नरसंहार 1994. आंतरराष्ट्रीय समुदायाने येऊ घातलेल्या हिंसाचाराच्या इशाऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केले. तणाव वाढल्याचे पुरावे असूनही हस्तक्षेप कमी होता. 8. अर्मेनियन नरसंहार 1915 ते 1923. लाखो लोकांना संहाराचा सामना करावा लागत असताना अनेक देशांनी हस्तक्षेप न करण्याचा निर्णय घेतला. 9. नागरी हक्क चळवळ 1950 ते 1960. संपूर्ण युनायटेड स्टेट्समध्ये, अमेरिकेमध्ये वांशिक अन्याय कायम असताना असंख्य व्यक्ती आणि संस्था त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. 10. हवामानात बदल. वैज्ञानिक पुरावे चिंताजनक ठरले तरीही लोक अनेकदा हवामान बदलासारख्या तातडीच्या बाबींकडे दुर्लक्ष करतात. 11. सामाजिक अन्याय. काही नागरिक वांशिक भेदभावासारख्या सामाजिक अन्यायाचे साक्षीदार असतात, परंतु बोलण्याऐवजी गप्प राहणे पसंत करतात. आणि 12. निर्वासितांचे संकट. बातम्यांमध्ये दररोज भयानक परिस्थितीचे वृत्त येत असले तरी निर्वासितांशी संबंधित चालू असलेले संकट अनेकांच्या लक्षात आलेले नाही. या सार्वजनिक उदासीनतेचे एक प्रमुख कारण म्हणजे दुसरे कोणीतरी मदत करेल असा विचार करणे, परंतु ही मानसिकता ती समस्या कायम ठेवते. प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला बरं वाटेल, आनंद वाटेल. कृपया मला माझा व्हॉट्सअप क्रमांक 70304479 यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकतात. माझ्या वेबसाईटचं नाव आहे https://worldofemotions.in. इथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक या दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकतात. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह इतरांसाठी शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. तुमच्यासाठी माझी प्रार्थना, हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे लोक मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.